श्रीकृष्ण यदुवंश दीपकवरा विज्ञान लीळा करा, श्री दत्त ऋषिवंश अत्रिकुमारा श्री चक्रपाणी परा, श्रीमद्वारावतीचरा प्रभुपरा निर्लेप जीवोद्धरा, श्रीमद चक्रधरा कृपा गुणवरा सर्वावतारा नमो. दंडवत प्रणाम. मी सौ दीपाली भांडेकर, सहसंपादक व श्री दिनेश येवले, मुख्य संपादक, ऋग्वेद सुवर्ण वार्तातर्फे वसंत पंचमीच्या यात्रेत सहभागी होणाऱ्या सर्व पंथीयांचे हार्दिक स्वागत करीत आहे. सर्वज्ञ आत्मोन्नती महानुभाव मंडळ पूर्व नागपूरतर्फे दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा परब्रह्म परमेश्वर अवतार सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूच्या चरणस्पर्शाने पवित्र झालेल्या इंगळी विषहरण विशेष दीप मौजा येथे वसंत पंचमीचा महोत्सव रविवार दिनांक 2/2/2025 ला साजरा होत आहे. त्यानिमित्त नागपूर शहरातून तसेच ग्रामीण भागातून निघणाऱ्या सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंच्या पालखीचे विधिवत पूजन व पदयात्रेतील संत महंतांचे पूजन, पदयात्रेकरूंचे स्वागताचा तसेच महाप्रसादाचा कार्यक्रम मागील 16 वर्षापासून अविरत सुरू आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या कृपाप्रसादाने यावर्षी सुद्धा पूज्यवर्याचे स्वागत आणि महाप्रसादांचा कार्यक्रम सर्वांच्या सहकार्याने आयोजित केलेला आहे. त्या अनुषंगाने पालखी व संत महंतांचे पूजन व स्वागत सोहळ्याचे आयोजन शनिवार दिनांक 1/2/2025 ला सकाळी 9 ते 4 या वेळेत आयोजले आहे. जाणून घेऊया चक्रधर स्वामीचे अवतार व मौदास्थानाची लीळा. जसे कृता त्रेता युगात श्री दत्तात्रय आणि द्वापार युगामध्ये श्रीकृष्ण हे परमेश्वर अवतार झाले, तसेच कलियुगात श्री चक्रधर स्वामी हे 12व्या शतकातील परमेश्वर अवतार आहेत आणि महानुभाव पंथांचे ते संस्थापक आहेत. ते महानुभाव पंथाच्या तत्वज्ञानानुसार ईश्वराच्या पंचावतारापैकी पाचवा अवतार आहेत. लीळाचरित्र या मराठीतील पहिला चरित्र ग्रंथ लीळाचरित्र याचे केंद्रबिंदू श्री चक्रधर स्वामीच आहेत. इतिहासात त्यांना महत्त्वाचे स्थान आहे. वैदिक परंपरेला नाकारून स्त्री शूद्रांसह सर्वांना मोक्षाचा समान अधिकार देणाऱ्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांचे नाव महाराष्ट्रातील समाजसुधारकांमध्ये अग्रक्रमाने घ्यावे लागेल. भगवान सर्वज्ञ चक्रधर स्वामींच्या भक्तीच्या प्रेरणेतून जे साहित्य त्यांच्या भक्त व अनुयायांकडून निर्माण झाले, त्यामुळे मराठी साहित्य परंपरेची खऱ्या अर्थाने सुरुवात झाली आहे.
जीवनोद्धारार्थ गावोगावी भ्रमण करीत स्वामी भंडाऱ्यास पोहोचले. तेथे काहम व साखीय अत्यंत विद्वान व धार्मिक ब्राह्मण श्री निळभट्ट भांडारेकरांचे घरी स्वामी भिक्षेकरिता पोहोचले. त्यावेळी भांडारेकर डाव्या खांद्यावर धोतराचा पदर टाकून ओसरीवर पोथी वाचत होते. पोथीच्या पानांची सारखी उलथापालथ ते करीत होते. जीवाच्या शाश्वत मुक्तीचा ते शोध घेत होते. त्यामध्ये ते इतके तल्लीन झाले होते की स्वामींना त्यांचे पत्नीने भिक्षा वाढली तरी त्यांना माहीत नव्हते. भिक्षा घेतल्यावर स्वामी मात्र भांडारेकराकडे कृपादृष्टीने एकटक पाहत तिथेच उभे होते. स्वामींनी त्यांच्याबद्दल त्यांच्या पत्नीला विचारणा केली असता ती म्हणाली, महाराज हे सकाळपासून पोथी वाचण्यात इतके मग्न आहे की स्नानासाठी काढून ठेवलेले पाणी थंड झाले आहे. न्याहारीसाठी सारखी वाट पाहत आहे, पण त्यांचे कशातच लक्ष नाही. हा वृत्तांत ऐकताच सर्वज्ञ त्या भक्त शिरोमणी निळम भट्टास म्हणाले, भटो अहो मागील फाकी पहा. स्वामींची अमृतवर्षिणी वाणी ऐकताच भांडारेकर भानावर आले व मागील पान उलटवून पाहताच ते ज्या प्रमेयाच्या शोधात होते ते वचन त्यांना सापडले. मी ज्याचे शोधन करीत होतो ते नेमके सांगणारे हे कोण म्हणून स्वामीकडे पाहताच त्यांना त्वरित प्रचिती आली की हे माझे हितचिंतक आप्त सखा सोयरा मायबाप बंधू आहेत. असे म्हणून ते पत्नीस म्हणाले, इतके दिवस आम्ही तुमच्या जवळ होतो, आता ज्यांचे आहोत त्यांच्यासोबत जात आहोत. तुम्ही इथेच राहून सर्व कारभार सांभाळावा. इतक्या वेळात स्वामी भिक्षा घेऊन नगराबाहेर खांब तलावाकडे निघाले. तेव्हा भांडारेकरही अंगावरील पडदानीचे एका वस्त्रानिशी त्यांचे मागे त्यांचा शोध घेत निघाले. तलावाचे काठी सर्वज्ञांचे त्यांना दर्शन झाले. त्यांनी मोठ्या भक्तिभावाने स्वामींना दंडवत घालून श्रीचरणावर नतमस्तक झाले आणि पडद्यानीचे अर्धे वस्त्र फाडून स्वामींना आसन घातले. स्वामींचे भोजन झाले. स्वामींनी त्यांना आपला उच्चिष्ट प्रसाद दिला. तो प्रसाद ग्रहण करून भांडारेकर मनात दुःख करू लागले की मी घरदार पत्नी संपत्तीचा त्याग करून आलो आहे. आता माझेजवळ स्वामींची पूजा करण्यास काहीच सामुग्री नाही. स्वामींनी त्यांचे मनोरथ जाणून त्यांना म्हटले, भटो तुम्ही जो मनोरथ करीत आहात तो आम्ही सिद्धीला नेऊ हो, असे अभिवचन दिले. निळभट्ट भांडारेकर स्वामींसोबत तेथेच निघाले. ते मृत्यूपर्यंत सतत 16 वर्ष स्वामींचे सान्निध्यात राहून स्वामींची अनन्य भावे सेवा दास्य करीत होते. 16 वर्षात एकदाही त्यांनी आपली पाठ सर्वज्ञांना दिसू दिली नाही. भिक्षेला व अन्य कामास जाताना स्वामींची श्रीमूर्ती दृष्टीला दिसेपर्यंत मागे मागे सरून जायचे व श्रीमूर्ती दिसेनाशी झाली की वळून चालायला लागायचे.
स्वामींनी त्यांची प्रशंसा केली की आमचे दर्शनासरशी त्यांना ईश्वराची प्रचिती आली व ताबडतोब सर्व राजवैभवाचा मळवट त्याग करून आमचे आज्ञेचे पालन करून सतत आमचे सेवादास्य करणारा भांडारेकरांसम दुसरा भक्त नाही. म्हणून अंतकाळी त्यांना स्वामी मांडीवर देहत्याग करण्याचे भाग्य लाभले. मौदास्थानाची लीळा. निळभट्ट भांडारेकरांना सोबत घेऊन सर्वज्ञ नागपूर जिल्ह्यातील मौदा या गावी पोहोचले. तेथील कान्हन नदीचे पात्रातील एका उंच पाषाणावर स्वामी थांबले. स्वामीकरिता आसन करीत असताना निळम भट्टांना इंगळी दंश झाला. त्यामुळे त्यांना असह्य वेदना होऊ लागल्या. ते स्वामींना म्हणाले, जी इंगळी दंशामुळे फार वेदना होत आहे, तरी मी आपली स्तुती गुणगान काय करू जी. स्वामींनी त्यांना संमती दिल्यावर ते मोठ्या भक्तिभावाने संस्कृतमधील इंगळी विषहरण स्तोत्र म्हणून जशी जशी स्वामींची स्तुती करू लागले तशी तशी दुःखाची तीव्रता कमी कमी होत गेली. शेवटी संपूर्ण पीडा नष्ट झाली. निळम भटांनी स्वामींची पूजा केली. सर्वज्ञांचे श्रीचरणावर नतमस्तक झाले. दुसरे दिवशी प्रातःकाळी भांडारेकरांसह सर्वज्ञांची जीवोद्धारासाठी भ्रमंती सुरू झाली. अशी मौदास्थानाची लीळा असून मागील अनेक वर्षापासून मौदाच्या दीपस्थानावर वसंत पंचमीला भव्य यात्रा भरते. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा परब्रह्म परमेश्वर अवतार सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूच्या चरण स्पर्शाने पवित्र झालेल्या इंगळी विषहरण विशेष दीप मौदा येथे वसंत पंचमीचा महोत्सव रविवार दिनांक 2/2/2025 ला साजरा होत आहे. त्यानिमित्त नागपूर शहरातून तसेच ग्रामीण भागातून निघणाऱ्या सर्वज्ञ श्री चक्रधर पालखीचे विधिवत पूजन व पदयात्रेतील संत महंतांचे पूजन, पदयात्रेकरूंचे स्वागताचा तसेच महाप्रसादाचा कार्यक्रम मागील 16 वर्षापासून अविरत सुरू आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या कृपाप्रसादाने यावर्षी सुद्धा पूज्यवर्गीयाचे स्वागत आणि महाप्रसादाचा कार्यक्रम सर्वांच्या सहकार्याने आयोजित केलेला आहे. त्या अनुषंगाने पालखी व संत महंतांचे पूजन व स्वागत सोहळ्याचे आयोजन शनिवार दिनांक 1/2/2025 ला सकाळी 9 ते 4 या वेळेत योजिले आहे. पदयात्रा व पालखी प्रस्थानाची वेळ: बैलगाड्याची पालखी सकाळी 9 वाजता, उदयनगर पालखी श्रीकृष्ण मंदिर 10:30 वाजता, श्री चक्रेश्वर मंदिर भादलपुरा 1 वाजता, चिटणीसपुरा पालखी आयोजन गंगाधर गोंधुळे 3 वाजता ह्या ठिकाणाहून प्रस्थान करणार आहे. ह्या ठिकाणी पालखी पूजन व पालखी स्थानावर प्रमुख पाहुणे सन्माननीय राजेशजी काकडे, पंढरीनाथजी कुकडे, सौ मनीषाताई अतकरे, दिनेशजी येवले, रविनीश पांडे यांचा सत्कार कार्यक्रम आयोजित केलेला आहे. कार्यक्रमाचे आयोजन सर्वज्ञ आत्मोन्नती महानुभाव मंडळ पूर्व नागपूर तर्फे करण्यात आले असून HB town समोर जुना पारखी नाका, भंडारा रोड, पूर्व नागपूर ह्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तरी या मंगल आनंददायी धार्मिक अवसरात उपस्थित राहून तन मन धन अर्पण करून प्रभू कृपेस पात्र होऊन कार्यक्रमाचे शोभा वाढविण्याचे आवाहन कार्यक्रमाचे आयोजक सर्वज्ञ आत्मोन्नती महानुभाव मंडळ पूर्व नागपूरचे अनिलजी गलगटे, देवरावजी तरेकर, राजूजी खोडके, दिलीपजी वानखेडे, दिलीपजी रंगारी, रवींद्रजी बोंबले यांनी केले असून दिनांक 1 फेब्रुवारीला पालखी पूजनात उपस्थित राहून मौदा दीप स्थानावर होणाऱ्या 2 फेब्रुवारीच्या यात्रेसाठी पायी पालखीत सहभागी होण्याचे आवाहन केले आहे. दंडवत प्रणाम.